साईडला जे आहे ना, म्हणजे बॉटल वरती झाकण तसंच ठेवायचे, पण कडेला जे आहे त्याला माशी जाईल या आकाराचे छिद्र करायचे आणि आतमध्ये काय करायचं की माशी टाकून द्यायची.
वर
याचे प्रयोग आमच्याकडे बरेच आम्ही पाहिले, सक्सेस झालेले. त्या वासानं ती कंद माशी त्याच्यात येते. आणि दुसरा ते याचं तेल, एरंडीचं तेल, यांना सुद्धा कव्हर होते.
एरंडीचं तेल.
एरंडीचे झाडं लावलेले ना
नाही, एरंडीचे तर बॉर्डरला होतात, पण तेलाच्या वासानं ते जास्त आकर्षित होते.
तुम्हाला कमी खर्चामध्ये
चिटकते येऊन त्याच्यावर.
हा, कमी खर्चात सांगतो. आता ह्या फवारण्या तर आपण ते रेग्युलरच करतो, हे तर खर्च तुमचा वाढणार आहे, पण कमी खर्चामध्ये जर कव्हर करायचं, कारण कसं असते, कंद माशी जर आपण त्या बुंद्याला बसली नाही, तिनं अंडे जर घातले नाही तर ती कंद सड येत नाही.
कमी खर्चामध्ये जर आपल्याला कंट्रोल होत असेल तर खर्च का करायचा आहे? होणारच नाही.
ती वरच्यावर जर कव्हर केली आपण तर ती हे होत नाही.
आणि आता तिचा पिरियड आहे, तिला जर आता आपण कंट्रोल केलं तर विषय संपून जातो.
आता ते सप्टेंबर तुम्हाला लागायला आहे, आता त्याचा पिरियड सुरू झाला. आता याच्या व्यतिरिक्त आता काय करता येईल तर निंबोळी अर्कचा एखादा फवारणा त्या टायमात घ्यायचा.
ते आम्ही काय करतो साहेब, गुळ, चिंच, हो, लिंबाचा पाला,
हा हा हा
आठ चार दिवस, पाच दिवस आणि डोस टाकल्याच्या नंतर दोन चार दिवसांना ड्रिचिंग करून टाका.
हो, लिंबाचा पाला किंवा निंबोळी अर्क सरळ सरळ जर तुम्ही पानावर फवारलं तर याच्यामध्ये उग्रवास येतो, तर त्यामुळे ती सहजासहजी ती कंद माशी त्या पानावर म्हणा किंवा खाली बसत नाही.
हा हा. हम्म. हम्म.
हा एक त्याचा आहे. तर हे सुद्धा तुम्हाला करता येते. आणि नाहीच निंबोळी अर्क तर मग एक पर्याय तुम्हाला जे वासाचे औषध असते, साधं क्लोरोपायरिफॉस, हे जरी हे केलं तर तुमचं पंधरा दिवस दहा दिवस काम करते, म्हणजे ते वासामुळे ती कंदमाशी येत नाही प्लॉट.
वरून फवारते.
हां, पण निंबोळी अर्कचा रिझल्ट चांगले आहे, किंवा मग हे जे तुम्हाला दोन सांगितले हे प्रयोग सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये जरूर करा. आता याच्या व्यतिरिक्त आल्यानंतर एक मी सांगाल की जैविक पद्धतीनं जर कव्हर करायचं असेल कंदसड वगैरे तर विद्यापीठाचं बायोमिक्स कमीत कमी दोन वेळेस तुम्ही टाकलं पाहिजे या पिरियडमध्ये, किंवा कृषी.